रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? मी आशा करते ईश्वर कृपेने तुम्ही सगळे खुश असाल, स्वस्थ असाल, निरोगी असाल आणि असंच तुम्ही राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. काल आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनची ग्रॅटिट्यूड टेक्निक पाहिली. ही टेक्निक प्रत्येक टेक्निकमध्ये वापरली जाणारी आहे. त्याच्यामुळे सग सर्वात प्रथम जी येते ते ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूडमुळं तुम्ही प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यात आकर्षित करू शकता. तर आता आज पाहू पुढ त्या पुढचं की राईट रिटन टेक्निक, लिहिण्याची टेक्निक. तुम्हाला जे हवं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, जे तुमचं ध्येय आहे, त्या ध्येयासाठी तुम्ही रोज की तुम्हाला ती गोष्ट मिळाली, मला डॉक्टर व्हायचं आहे, तर मी मी समजा एम बी बी एसची एक्झाम देत आहे, तर मी असं तिथे लिहील की thank you, thank you, thank you universe. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचं नाव तिथंही तिथं तुम्ही ॲड करू शकता की मा मी M B B S clear झा झालो झाले आणि माझ्या डॉ माझा डॉ मी डॉक्टर आहे, मी टॉपचा डॉक्टर आहे, डॉ असं तुम्ही तिथे लिहू शकता. मी टॉपचा इंजिनियर आहे. तुम्ही कुठल्या फील्डमध्ये तुम्ही प्रयत्न करत आहात, त्या फील्डमध्ये ऑलरेडी तुम्हाला सक्सेस मिळाला आहे असं तिथं तुम्ही लिहू शकता. या लिहिण्याने काय होतं, आपल्याला आठवतं की लहानपणी आपल्याला शिक्षकही सांगायचे किंवा आपल्या घरचे सांगायचे की लिहून अभ्यास करत जा बाळा, लिहून अभ्यास करत जा, जेणेकरून तुझ्या लक्षात राहील, हे राहील. लक्षात राहा, लिहूनच का लक्षात राहतं की ते तीन वेळा रिपिटेशन होतं ना त्याचं. पहिलं आपण बोलतो, नंतर ते लिहितो आणि पुन्हा ते वाचतो, म्हणून तीन वेळा त्याचं रिपिटेशन होतं. त्यामुळं ज्यावेळी सगळ्यात प्र प्रभावी टेक्निक ठरली जाणारी ही रिटर्न टेक्निक, लिहिण्याची टेक्निक जी आहे ती प्रभावी ठरली जाते. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला प्राप्त करायचं आहे, जे तुमचं ध्येय आहे, त्या ध्येय ज्या ध्येयाबद्दल तुम्ही प्रयत्न करत आहात, कार्यरत आहात, त्यासाठी मग कुठलंही असेल, मला तुम्हाला पैसे हवे असतील, माझ्याकडं अमुक अमुक एवढा पैशाची जॉब आहे, माझ्याकडं गाडी आहे किंवा माझ्याकडं घर, जे तुम्हाला घ्यायचं आहे, नाही म्हणायचंच नाही इथं, फक्त आहे म्हणायचं. यामध्ये एकच एकच नियम आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये की तुम्ही इथे नकारात्मक, निगेटिव्ह कुठलेही शब्द वापरू शकत नाही, फक्त सकारात्मक शब्द वापरू शकता. की मला मी गाडी घेतली किंवा घ्यायची आहे असं कधीच होणं, घेतली ऑलरेडी ती गोष्ट झालेली आहे, हेच तुम्ही लिहू शकता.
तुमच्या आयुष्यामध्ये काय तुम्हाला हवं आहे, ऑलरेडी ते झालेलं आहे असं ते फील करून त्या पूर्ण त्याच्यात इंटेन्शन टाकून ते लिहू लिहायचं आहे. आणि मग कमीत कमीत कमी तुम्ही एकवीस दिवस लिहू शकता. कुणी कुणी कंटिन्यू ते लिहितं. डायरी लिहिण्याची आपल्याला सवय असते ना, कुणाकुणाला असते की मग ते तुम्ही ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये कंटिन्यू करू शकता की जोपर्यंत तुम्हाला तुमचं ध्येय मिळत नाही तोपर्यंत हे तुम्ही कंटिन्यू करू शकता ते. त्याच्यामुळं तुम्हाला काय हवं आहे हे आधी ठरवा आणि मग तुमचा जो संदेश आहे, तुमची जी मॅनिफेस्टेशन आहे ती युनिवर्समध्ये सोडा. पॉझिटिव्ह युनिवर्स पटकन घेते, निगेटिव्ह गोष्टही घेते. मग आपण निगेटिव्ह गोष्ट न म्हणता पॉझिटिव्ह गोष्ट म्हणल्यानंतर तशीच पॉझिटिव्ह गोष्ट आपल्या आयुष्यात घडते. त्याच्यामुळं तुम्ही ज्यावेळी मॅनिफेस्टेशन कराल त्यावेळी ती सकारात्मकच असली पाहिजे. असं नाही की मा माझं माझा आजार बरा झाला आहे. आता समजा मी माझा आजारी आहे तर मी असं लिहिणार नाही की माझा आजार बरा झाला आहे, असं लिहू शकत नाही मी. तर मी निरोगी आहे. जिथं निगेटिव्ह शब्द काही असतील, एखाद्याचा समजा व्यसन सोडायचं असेल तर ते त्याचं व्यसन सुटलं असं नाही म्हणायचं की तो निर्व्यसनी झाला आहे, निर्व्यसनी झाला आहे. व्यसन सुटलं आहे ही पण, कारण ती गोष्ट सुट सुटलं आहे या गोष्टी पण नको. व्यसन हा शब्द नकारात्मक आहे, तोही शब्द नको, म्हणून आपण निर्व्यसनी हा शब्द तिथं वापरण्याचं प्राधान्य लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असतं. कुठलीही टेक्निक करा, त्यामध्ये तुम्ही निगेटिव्ह वाक्य बोलू शकत नाही. निगेटिव्ह वाक्य बोलल्याने ती गोष्ट अट्रॅक्ट होईल याचं हे असतं. कारण आप हा सगळा खेळ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा आपल्या अवचेतन मनाचा असतो, इतरत्र कुठला नसतो. अवचेतन मनावर वारंवार वारंवार ज्या गोष्टी आपण उमटवतो तीच गोष्ट आपल्या आयुष्यात घडायला लागते. म्हणून जेव्हा वारंवार ती गोष्ट आपण म्हणतो तेव्हा ती गोष्ट आपल्या आयुष्यात घडू नये, वाईट गोष्ट घडू नये म्हणून आपण चांगल्याच गोष्टी मॅनिफेस्ट करायच्या. युनिवर्समध्ये चांगलंच सोडायचं आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडला नाही असा शब्द माहीत नाही. प्रत्येक गोष्ट आहेच. अवचेतन मन, आपला अवचेतन मनाचा सगळा खेळ आहे. मग त्याच्यामुळं आपल्या अवचेतन मनावर ही जी रिटर्न टेक्निक आहे, रायटिंगची टेक्निक आहे, लिहिण्याची जी टेक्निक आहे, ती आपल्या अवचेतन मनावर वारंवार वारंवार त्या आठवण करून देण्याचा, वारंवार तो विचार आपल्या अवचेतन मनामध्ये साठवण्याची ही कला आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात ही कला नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. आजसाठी इतकंच. मी रजा घेते. इति श्रीकृष्ण अर्पण.